Ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेने सराईत गुन्हेगारांकडून 81 ग्रॅम सोने हस्तगत केले असून 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड करण्यात आले आहेत. फिर्यादी सुवर्णा मिसाळ या रस्त्याने पायी जात असताना पाठीमागून काळ्या रंगाचे पल्सर मोटारसायकलवर आलेल्या अनोळखी दोन इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमाने फिर्यादीच्या गळ्यातील 1,50,000 रुपये किमतीचे 26 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून तोडून बळजबरीने चोरून नेले. याबाबत लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना घडल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेमून पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना या गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. आदेशान्वये अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेने या आरोपींना जेरबंद करून सराईत गुन्हेगारांकडून 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड झाले असून 81 ग्रॅम सोने हस्तगत करण्यात आले आहे.
लोणी पोलीस स्टेशनला मागच्या महिन्यामध्ये एक महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकून दोन आरोपी हे पळून गेले होते. त्याप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफ याच्या तपासकामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage तसेच आरोपींची माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे आणि राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळी स्टेशन, तालुका राहता, यांनी गुन्हा केल्याची माहिती होती. त्याप्रमाणे स्टाफने जाऊन त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसेच त्यांचे साथीदार सचिन कुऱ्हाडे यालाही ताब्यात घेतलेलं आहे. या तिघ आरोपितांनी एकूण अशा प्रकारचे 4 गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे आणि लोणी पोलीस स्टेशनचे 2, शिर्डी पोलीस स्टेशनचा 1 आणि राहता पोलीस स्टेशनचा 1 असे एकूण 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपितांकडून साधारण 81 ग्रॅम सोन्याची रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.